सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती Dilip Mane यांनी आज सायंकाळी पंप हाऊसचं बटन दाबून उद्घाटन केलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती Dilip Mane, उपसभापती सुनील कळके, सचिव अतुल सिंग राजपूत, श्रीशैल नरोळे, केदार उंबरजे, चांदा गफ्फार, केदार विभुते, वैभव बरबडे, रेवणसिद्ध आऊजे, बसवराज इटकळे, श्रीशैल अंबारे, शिवराप्पा वाघमारे, गौरीशंकर पुराणिक, बाजार समितीतील ब्रह्मदेव बँकेतील कर्मचारी उपस्थित होते.
विश्वबीजाय श्री विश्ववन्द्याय मङ्गलं शिव विश्वैकपादाय मङ्गलम् चरवृन्दवन्द्याय मङ्गलं वरचरणीति बोधाय मङ्गलम् गुरुरूपधाराय गुरुराजिराजाय गुरुरूपधाराय गुरुराजिराजाय परिबोधदेहाय मङ्गलं शिव विश्वैकपादाय मङ्गलम् देवेश्वराध्याय मङ्गलं शिव विश्वैकपादाय मङ्गलम् मङ्गलं कवि काशीनाथेशाय मङ्गलम् क्लेशापहाराय पाशप्रमोचाय श्रीशादिमान्याय मङ्गलं शिव विश्वैकपादाय मङ्गलम्। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तयारविन्दे भवं भवानी चैतन्यमामि शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय।
श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती अ, पाणी पुरवठा अनेक दिवसापासून काही कारणास्तव बंद होता आणि आज महानगरपालिकेनं आम्हाला सहकार्य केलं. महानगरपालिकेने आम्हाला कनेक्शन दिल्यामुळे पाणी भरलेलं गेलं आणि एम एस सी बीनं पण मागच्या आठ दिवसामध्ये स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर देऊन लाईटचं कनेक्शन वेगळ्या वेगळ्या योजनेमध्ये बसवून दिलं. त्यामुळे मागच्या सात आठ वर्षापूर्वी बांधलेली टाकी ती तसंच बंद अवस्थेमध्ये होती आणि आज आम्ही सर्व संचालक मंडळाच्या आणि सर्व कर्मचारी सहकार्यानं परत एकदा आम्ही सुरू केलं आणि प्रत्येकाच्या दुकानापर्यंत, कामगारापर्यंत सगळ्या लेबर लोकांपर्यंत, सगळ्या शेतकऱ्यापर्यंत हे पाणी, पिण्याचं पाणी, योग्य पाणी असं आम्ही बाजार समितीच्या वतीनं ही पाणी पुरवठा योजना आम्ही सुरू केलेली आहे. आणि निश्चितपणे शेतकऱ्याला समाधानकारक गोष्ट आहे. त्या पाण्याची खूप अडचण असते. कुणाला बी द्यायचं असेल तर पाणी जारचं पाणी द्यावं लागतं आहे किंवा आमचे फिल्टर प्लांट होते ते पण मेंटेनन्स एवढा मोठ्या जनतेमध्ये ते मेंटेनन्स करणं अवघड होतं. आता डायरेक्ट प्याचं पाणी नळामार्फत आता मिळणार आहे. त्यामुळं आम्हाला, आमच्या सर्व संचालक मंडळाला आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्याला खूप आनंद झाला की आम्ही ही चांगली योजना बाजार समितीच्या माध्यमातून चालू केली. त्याबद्दल आम्ही आम्ही सगळे संचालक मंडळ आणि सगळे हे प्रयत्नशील आहोत. आम्हाला यश मिळालं त्याबद्दल आम्हाला श्री सिद्धेश्वरांच्या आशीर्वादाने श्रावण महिन्यामध्ये सुरू झालं ते अतिशय महत्त्वाचं.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.